नमस्कार. गणेश भक्तांच्या उपस्थितीने तापी घाट फुलला. गोमाई नदी पात्रातही विसर्जन. रात्री उशिरापर्यंत नागरिकांची गर्दी. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे गौतमेश्वर मंदिरासमोरील गोमाई नदी घाटावर आणि तापी नदी घाटावर गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात येत होते. सातव्या दिवसाच्या विसर्जनासाठी शहादा आणि नंदुरबार येथील मंडळांनी त्यांच्या मूर्ती प्रकाशा येथे विसर्जनासाठी आणल्या. प्रकाशा येथील गणेश विसर्जनाच्या सातव्या दिवशी गणेश भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत लहान आणि मोठे भाविक गणेश विसर्जनासाठी आले होते. सिंहस्थ पर्वाच्या गौतमेश्वर महादेव मंदिराजवळील गोमाई नदीच्या पात्रात मुबलक पाणी असल्याने गणेश भक्तांनी विसर्जनासाठी मंदिर परिसरात मोठी गर्दी केली होती. प्रकाशा येथील गोमाई नदी पात्रात मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी आलेले भाविक पुलावरून क्रेनने थेट पाण्यात टाकल्या जाणाऱ्या गणेश मूर्ती येथे 30 फूट उंचीच्या 15 गणेश मूर्ती आणण्यात आल्या होत्या. गौतमेश्वर मंदिर परिसरात नांदरखेडा पुलावरून क्रेनच्या मदतीने गणेश मूर्ती सुरक्षितपणे नदीपात्रात उतरवण्यात आल्या. त्यावेळी नांदरखेडा पुलावर भाविकांची मोठी गर्दी जमली होती. घरगुती गणेश मूर्तीचे नदीपात्रात विसर्जन करण्यात आले. या प्रसंगी शहादा तहसीलदार दीपक गिरासे, मंडळ अधिकारी समाधान पाटील, तलाठी DM Chaudhari आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. या ठिकाणी कुशल पोहणारे तसेच प्रशिक्षित पोलीस मित्र तैनात करण्यात आले होते. भाविकांच्या सोयीसाठी प्रकाशा ग्रामपंचायतीने नदीच्या पुलावर वीज रोषणाई केली होती. भाविकांच्या सोयीसाठी पोलीस दलाकडून काही ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आले होते. शहादा पोलीस ठाणे आणि नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याकडूनही सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. अनेकांनी होड्यांमध्ये बसून गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले होते. अनिल गुरव, प्रकाश.